Hi, hello, good morning. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शनिवार आणि शनिवार सकाळची शाळा असते आणि पोरं गेल्यात आता शाळेला. आणि ह्यांनी पण आज माल आणायला त्यांनी पण गेल्यात, लवकरच गेल्यात सगळे. आणि आता वाजले 8 वाजलेलं आहे आणि 8 8:30 वाजलेलं आहे. आणि मी माझं काम सगळं आवरलेलं आहे. इकडे देवपूजा, भांडी, झाडू मारणं, सगळं बाहेरचं काम सगळं आवरलेलं आहे. खरं स्वयंपाक अजून करायचा आहे, कारण शनिवारचं सकाळची शाळा असल्यामुळे स्वयंपाक वेळानंच होतं आहे. आणि इकडे मी भाकरी करायला लागलो आहे. पहिलं भाकरी करून घेतो, मग भाजी आमटी सगळं करायचं आहे. आणि आमच्या मोठ्या ताई गेल्यात गावाला. आणि इकडे मी भाकरी करून घेतो आणि बाकी काय आवरायचं आहे. आणि 12 वाजता पोरं येतात. इकडं भाकरी करून झालेलं आहे आणि इकडं भाजी करायला लागलो आहे, पडवळची भाजी. आणि कुकरमध्ये आमटी टाकलेलं आहे, डाळ शिजत डायरेक्ट आमटी टाकलेलं आहे. आणि इकडं पडवळची भाजी केलेलं आहे आणि ते जरा शिजवायला पाहिजे म्हणून पाणी टाकलेलं आहे. आणि आता काम आवरलेलं आहे, एवढं झालं तर झालं. मग सगळ्यांचं जेवण पाणी पण आवरायचं आहे. इकडं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि ताई बारक्या ताई धुणं धुवायला गेले होते आणि त्यांनी येऊन जेवून आईंसाठी डबा घेऊन गेल्यात. आई आलेलं नाही घरला आज. आणि इकडं मी मशीनवर का नाही उसुशीचं कवर शिवा लागलो आहे. हे गाऊन आहे, गाऊन ते वरचं भाग ते काढून टाकलेलं आहे आणि इकडं कट करून घ्यायला लागलो आहे. बघा, उसुशीचं कवर शिवा लागलो आहे. चौकन असं कट करून घेतलेलं आहे. आता सगळं काम आवरलेलं आहे. म्हटलं जरा काय तर शिवायचं म्हणून इकडे मी कवर शिवायला लागलो आहे. ताई तिकडं म्हणजे वॉचमॅनला आहे तिथं आमचे चुलत नणंद, त्यांच्याकडे जाऊन धुणं धुवून आलेत, कारण 4 दिवस झालं पाणी चाललेलं नाही आपल्याकडं. 4 दिवसात एकदा पाणी यायला लागल्यात. आणि इकडे मी चौकन कट करून घेतलेलं, आता हे जोडून शिवायला लागलो आहे. आणि आता 2 ते 3 कवर होतील त्यात, ते शिवतो. आणि काम सगळं आवरलेलं आहे. आता 12-1 वाजलेला आहे. आणि आई आज आलेलं नाही मार्केटवरून, तिथंच मंडईमध्येच थांबलेलं आहेत. मग ताई त्यांना डबा घेऊन गेलेला आहेत आता. आणि मी पण जेवलो, पोरं पण येऊन जेवून खेळायला गेलेलं आहेत. आणि इकडं मी हे शिवत बसलेलं आहे. इकडं बघा झालेलं आहे तर एक कवर. बघा मी त्या नाडी पण केलेलं आहे. आणि कवर उसुशीला मध्ये उसुशी पण मी घरीच शिवलेलं आहे ते. त्याचं कवर घातल्यानंतर मग नंतर घाण झाल्यावर धुवून मग आणि परत घालायला येते. हे बघा मोठा उसुशी आहे आणि तिथं मी नाडी पण केलेलं आहे.
इकडं बघा, असं बांधून सोडायचं आहे, झालं बघा. आणि हे असंच कापडांचं कवर करायचं असतं आहे, कारण मळ खपतं आहे आणि असं पांढरं लाल ते लगेच घाण होतं आहे, म्हणून मी इथं घेतलेलं आहे. बघा, एक झालेलं आहे आणि आता एक दुसरं शिवायला लागलो आहे. हो, 2-3 होतील. आणि हे नाडी बघा, ते पण शिवून घेतलेलं आहे, शिवून कट करून घेतलेलं आहे. आणि शिवत शिवत आता वाजले 3 वाजलेलं आहे. इकडं बघा, आज लक्ष्मी भांडी घासायला लागल्या संध्याकाळची. आता मी काम आवरून घेतो, तो शिवत बस म्हणून ती काम आवरायला लागल्या. आणि संध्याकाळी आज वड्यावरची जत्रा आहे आपल्याकडं, म्हणजे त्याचं नैवेद्य पण करायचं आहे देवींसाठी, कारण तिथं वड्यावर डोंगराला जाऊन आलेलं माणसं इथं कोल्हापुरात पण ते मंदिर आहे आणि मंदिर आहे म्हणून तिथं पण नैवेद्य करतात, मोठं जत्रा असतं आहे. इकडं आता चहा प्यायला लागलो, संध्याकाळचं 4 वाजलेलं आहे. बाकीचं काम सगळं लक्ष्मीनं आवरलेलं आहे. आणि इकडे मी चहा पिऊन संध्याकाळच्या नैवेद्याची तयारी पण करायचं आहे. ते पण काय काय करणार आहे ते पण दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, देवींसाठी मी पण हार बनवून घेतलेला आहे. हार करून ते आता स्वयंपाकाला लागतो. नैवेद्यासाठी मेथीची भाजी, झुणक्याचं वडी आणि वांगी आणि वरणातीचं भाजी, भाकरी सगळं करायचं आहे. इकडे मेथीची भाजी निवडून घेतो, हे निवडून मग स्वयंपाकाला लागतो. आणि इथं आमच्या कोल्हापुरात डोंगराचे याला माहिती आहे, त्याचं देवीचं मंदिर आहे, त्या तिथं पण जाऊन आल्यावर जत्रा करतात आणि ते नैवेद्याला असं भाकरी भाजी भाकरी नैवेद्य दाखवतात. मी कोण जास्त जात नाही म्हणून मी घरीच आहे, त्या देवीलाच नैवेद्य दाखवतो. आणि इकडे मेथीची भाजी, वांगी, वरणा त्याचं पण भाजी करतो. आणि मला एक ताईंचं कमेंट आलेलं, काय म्हणजे मी आता इथं घरी काहीतरी शिवतो, त्यांनी मला विचारलं क्लास झालं काय तुमचं, आणि त्यांनी काय लिहिलं आहे मला ते समजलं नाही, म्हणजे त्यांनी लिहिलं आहे त्यातच मी जरा समजून घेतलं आहे. क्लास झालं आहे काय विचारल्यात, काय माझा क्लास मी घेतो म्हणून विचार लागला, ते माझं काय समजलं आहे मला, म्हणून मला असं वाटलं त्यांनी मला विचारलं आहे असं तुम्ही क्लास केला आहे काय म्हणून. नाही, मी असं कुठं क्लास बीस काय केलेलं नाही. मी एक तिकडं आमच्या गावाला 9वीला शाळेला होतो तेव्हा आम्हाला एक ते तास होतं, क्लास होतं ते शाळेत, म्हणजे 45 मिनटाचा एक क्लास होता ते, त्यामध्ये ते टेलरिंगचं शिकत होतं.
मॅडम. आणि तिथं शिकलेलो मी, तेच त्याच्यावरूनच कुठं क्लास बीस काय केलेलं नाही मी. आणि ब्लाऊज शिकायला म्हणजे इथं मी एक महिना 15 दिवस गेलेलो, खरं मला ते मी ब्लाऊजचं काय मला डोक्यात बसलेलं नाही, ते तेवढंच जरा जरा येत होतं. खरं हे कामं, घरातले कामं, इकडं तिकडं. ताई म्हणत होती मला, तू 2-3 महिने जा मग शिक, घरातले तर होतं आहे. म्हटलं मला काय ते बसत नाही, नको म्हटलं ताईला मी. आणि घरीच काय असते ते शिवायचं असं शिवून शिवतो. आणि कमेंटमध्ये त्यांनी लिहिलेलं होतं, खरं मला काय कळलं नाही. ताई प्लीज काय आहे परत मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही ते काय लिहिलं आहे तुम्ही. बघा मेथीची भाजी झालेलं आहे. आणि झुणक्याचं वडी पण करायचं आहे. आणि आज आमच्या स्वातीचा बड्डे पण आहे, त्याचं ते पण करायचं आहे. बड्डे पण संध्याकाळी त्याचं पण केक कट करायचा आहे. आणि मी केक ते घरीच बनवणार आहे आणि ते पण दाखवतो तुम्हाला मी केक कसं बनवतो. इकडे मेथीची भाजी झालेलं आहे आणि वांगी वरणा इकडे शिजवून घेतलेलं आहे. आणि वांगी पण बारीक चिरून घेतो. आणि इकडे वांग्याच्या भाजीचा फोडणी द्यायला लागलो आहे. टोमॅटो, कांदा, टोमॅटो आणि शेंगदाण्याचं कूट आता इकडे भाजून घेतो. आणि इथं वड्यावरची जत्रा म्हणतात, खूप मोठा जत्रा असते. आणि आम्ही तिथं पहिलं संभाजी तिकडं राहायला होतो तेव्हा आम्ही दोन तीन वेळा गेलतो आम्ही. आणि इकडं आल्यापासून आम्ही काय तिकडे गेलेलो नाही, इथनं जरा लांब पडतं आहे आणि संध्याकाळचं असतं आहे, त्यामुळे सकाळपासून नैवेद्य सुरूच असतं आहे. आणि आता सगळे भाजीला गेल्यात, का नाही घरी कोणीच नसतं आहे आणि आम्ही कुठंच बाहेर पण कुठं गेलेलोच नाही. भाजीतनं वेळच मिळत नाही, त्यामुळं आम्ही गेलेलो नाही ह्यावर्षी. इकडे वांगी वरणाची भाजी झाली. मी भाकरी सकाळीच करून ठेवले होतो, म्हणजे आम्हाला ते आईंसाठी जरा कडक भाकरी लागते, गरम भाकरी खात नाही म्हणून मी आम्हाला पण चालते म्हणून मी सकाळीच भाकरी करून ठेवलेलो. आणि नैवेद्यपुरता नुसता दोन भाकरी करायचं आहे, ते पण भाकरी करून घेतो. आणि भाजी हे वांगी आणि वरणाची भाजी झाली आणि मेथीची भाजी झाली आणि भात पण झालेला आहे. जरा कोथिंबीर पण टाकतो त्यावर.
5 मिनिट असू दे. आणि मी इकडं झुणक्याचं रेसिपी दाखवलेलं नाही आणि इकडं झालेलं आहे आणि इथं वडी कट करायचं आहे, ते पण दाखवतो तुम्हाला कट करायचं कसं. आणि ह्याचं रेसिपी पण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. मस्त झालेलं आहे वडी, इकडं कट करून घेतो. आणि भाकरी पण झालेलं आहे. आणि देवीला आता नैवेद्य दाखवतो. पोरं तिकडे अभ्यास करायला लागल्यात. त्यांचा अभ्यास झाला की मग माझा स्वयंपाक पण झालं. आता देवीला नैवेद्य दाखवून आरती करून घेतो आम्ही. वडी झालेला आहेत आता तयार. झुणक्याचं वडी मस्त झालेलं आहे. मी लई पातळ केलेलं नाही, जाडच ठेवलेलं आहे. आणि इकडे नैवेद्य दाखवतो आता. इकडे नैवेद्याचं ताट तयार आहे. बघा मी काय काय नैवेद्य केले. झुणक्याचं वडी, आणि वांगी वरणा भाजी, मेथी, दही, भात, लिंबू, भाकरी आणि कांदापात. आणि इकडे नैवेद्य दाखवला, आरती पण झाली, सगळं आवरलेलं आहे. आणि इकडं केक करणार आहे. हे बघा, मी एक बिस्किट पुडा आणलेला आहे आणि पार्लेचे बिस्किट पुडा आहे आणि त्याचं केक बनवणार आहे मी. आणि ते कसं आहे दाखवतो. आता हे बिस्किट काय नाही मिक्सरमध्ये बारीक करून घेतो. इकडं बारीक झालेलं आहे आणि त्यामध्ये गाठी असते ते सगळं हातानं फोडून घ्यायचं आहे. आणि इकडं साखर पण मी बारीक करून घेतलेलं आहे. इकडं दूध घेतलेलं आहे. मी अर्धा ग्लास दूध घालतो आणि इकडं बारीक केलेलं साखर. आता व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतो. आणि इकडे हे मिक्स झालेलं आहे. आणि त्यामध्ये विनो टाकायचा आहे 1 चमचा. आणि केक चांगलं ते फुगतोय. मी 1 चमचा टाकलेला आहे विनो. तर ते पण विनो टाकल्यानंतर आणि परत ते हलवून हलवून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि इकडे मी केकचं भांडं आहे, म्हणजे केकचं नाही ते, आम्ही त्यात भाजी पण करतो. एक त्याला तेल लावून घेतो, पूर्ण व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे ते केक त्यावर चिकटत नाही, म्हणून त्याला आता इथं बिस्किटचं बॅटर करून ठेवलेलं आहे, ते मग त्यामध्ये टाकतो. इकडं बघा. आणि त्यावर का ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेलं आहे, ते पण टाकतो त्यावर. आणि इकडं गॅसवर मी तवा ठेवलेला आहे गरम व्हायला. ते गरम तव्यावर हे ठेवायचं आहे. गरम झालेलं आहे, मी आधीच ठेवलं होतं. आणि त्यावर एक ताट झाकून सोडायचं आहे. 30 मिनटं तर पाहिजे आहे, 30 मिनटं नाही, त्याच्या आसपास 20 मिनटं तर पाहिजे. इकडं आता केक झाले का बघूया. हे बघा, हे केक तयार झालेला आहे. आता हे काढून घेतो. मग पोरं पण आवरा लागल्या तिकडं. इकडं केक कट करायला लागल्यात. मी ते केक दाखवलेला आहे तुम्हाला, कारण ते वेळ झालं होतं आणि त्यांचं मम्मी पप्पा पण आलेलं आहे. आणि इकडं स्वातीचं केक कट करायला लागलो आम्ही. वेळ झालं होतं म्हणून नेहमी तुम्हाला केक ते दाखवलेलंच नाही व्यवस्थित. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज.